कपाशीवरील दहिया रोग आणि त्याचे व्यवस्थापन. कपाशी पाते व फुलोऱ्या अवस्थेत आहे. या अवस्थेत कापूस पिकात मोठ्या प्रमाणात विविध रोगांचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळे कापूस पिकाच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट होऊ शकते. सध्या कपाशीवर दहिया रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. सुरुवातीच्या काळात रोगाची लक्षणे झाडांच्या जुन्या पानांवर आढळून येतात आणि नंतरच्या अवस्थेत या रोगाचा प्रसार पानांच्या इतर भागात आढळून येतो. पानाच्या खालच्या बाजूला चौकोनी पांढरे डाग आणि राखाडी रंगाची पावडरची वाढ दिसते. सुरुवातीला रोगग्रस्त पाने पिवळी पडतात आणि वाळतात व नंतर ती पाने गळून पडतात. उपाययोजना: शिफारस केलेली नत्र मात्रा वापरा, अतिरिक्त नत्र टाळावे. शेतातील संक्रमित झालेले झाडे, फांद्या व पाने गोळा करून नष्ट करावी. दहिया रोगाचे नियंत्रण करण्यासाठी योग्य फवारणी करावी. क्रेसोक्झिन मिथाईल 44.3% SC 15 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. ॲझॉक्झिस्ट्रोबिन 18.2% अधिक डायफेनकोनॅझॉल 11.4% SC 10 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. कार्बेन्डाझिम 12% अधिक मँकोझेब 63% WP 30 gram प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी.